धडाडीच्या नेत्या ईडी, सीबीआय आणि इन्कम टॅक्स याचा धाक दाखवून अनेक लोकांना जेलमध्ये टाकण्याचा या ठिकाणी प्रयत्न होत आहे. आणि मग या लढाईच्या मैदानामध्ये या देशामध्ये लोकशाही टिकवायची असेल, या देशामध्ये गरिबांना न्याय द्यायचा असेल, या देशामध्ये युवकांना रोजगार द्यायचा असेल, या देशातील माता भगिनींचं संरक्षण करायचं असेल, तर आपल्याला या ठिकाणी या भाजप सरकारला या ठिकाणी हद्दपार करणं हे अत्यंत महत्वाचं आहे. आणि या 7 तारखेला आपण या ठिकाणी मताच्या रूपाने आपण काँग्रेसच्या उमेदवारांना या ठिकाणी निवडून देऊन बीजेपीला हद्दपार करायचं आहे. अनेक मुद्दे आहेत, या मुद्द्यावर बोलण्यासारखं आहे. या देशामध्ये काँग्रेस पक्षाने 70 वर्ष या देशाची प्रगती केली. स्वातंत्र्य झालं त्यावेळेला देशाची काय परिस्थिती होती आणि 2014 मध्ये या देशामध्ये काय परिस्थिती होती याचं आकलन जर आपण केलं तर या 10 वर्षामध्ये आपल्या देशाला मागे नेण्याचं काम याच भारतीय जनता पक्षाच्या सरकारने केलेलं. जी काही कामं करण्यात आलेली आहे ते आपल्या राहुल गांधी, राजीव गांधी, इंदिरा गांधी आणि सोनिया गांधी आपल्या पक्षाचे नेते आणि शहरामध्ये आपले नेते माननीय सुशीलकुमार शिंदे यांनी सर्व विकास केलेला आहे. हे सर्वश्रुत आहे की या 10 वर्षामध्ये दोन्ही खासदार निष्क्रिय झाले, कुठल्याही खासदाराने काही काम केलं नाही. एकही प्रश्न विकासाचा सोलापूर शहराचा या दोन्ही खासदारांनी 10 वर्षामध्ये या ठिकाणी पार्लमेंटमध्ये मांडला नाही. त्याच्या विरुद्ध असेंब्लीमध्ये गेली 15 वर्ष आमच्या भगिनी प्रणितीताई शिंदे या आपल्या सगळ्या आपल्या शहराचे प्रश्न, कामगारांचे प्रश्न, झोपडपट्टीवासियांचे प्रश्न, गरिबांचे प्रश्न, यंत्रमाधारकांचे प्रश्न अत्यंत धडाडीने मांडून या असेंब्लीमध्ये त्याचा धडा लावण्याचा, ते सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि मग अशा रणरागिणीला, अशा धडाडीच्या आपल्या आमदारांना पार्लमेंटमध्ये जर आपण पाठवलं तर मला निश्चित खात्री आहे की ज्या पद्धतीने विधानसभेमध्ये आवाज उठवला, गरिबांना न्याय देण्याकरता, झोपडपट्टीवासियांना न्याय देण्याकरता, कामगारांना न्याय देण्याकरता एक असा प्रतिनिधी आपल्या आमदार प्रणितीताईच्या रूपाने जर आपण पाठवलं तर त्या ठिकाणी आपले प्रश्न सुटल्याशिवाय राहणार नाही. राष्ट्रवादी काँग्रेस खांद्याला खांदा लावून आम्ही आपल्या बरोबरीने किंबहुना पुढे पाऊल आम्ही काम करू आणि प्रणितीताईंना निवडून आणल्याशिवाय आजपासून निवडणूक होईपर्यंत रात्रंदिवस आम्ही या ठिकाणी जीवाचं रान करू आणि प्रणितीताई शिंदेना निवडून आणू, एवढंच आश्वासन आपल्याला देतो आणि माझी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एकदा सगळ्यांचे हात वर झाले पाहिजेत आणि एक सुरात सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी नारा द्यायचा आहे. प्रणितीताई शिंदे तुम आगे बढ़ो, प्रणितीताई शिंदे तुम आगे बढ़ो, प्रणितीताई शिंदे तुम आगे बढ़ो.
वाटल्या झेंडे खाली घ्या, सगळ्या शहरा महाराष्ट्रात दिसत आहे, तिथले खाली घ्या झेंडे. मी आदरणीय माजी आमदार दिलीप माने साहेबांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आपला दोन शब्द आपले व्यक्त करावे.
आदरणीय व्यासपीठ जमलेले सर्व सहकारी बंधूंनो, सोलापूर लोकसभा मतदारसंघातले सर्व कार्यकर्ते, आता थोड्याच वेळात आपल्याला मिरवणुकीने सुरुवात करायची आहे. तरी आपण अतिशय शांततेने आणि चांगल्या पद्धतीने आपण जावं. पुढे त्यांचा जिल्ह्याचा जवळजवळ दौरा त्यांनी संपवलेला आहे, काही गावं राहिलेले आहेत, त्या गावामध्ये जातील आणि अतिशय वातावरण चांगलं आहे. जसं आता मिरवणुकीच्या रूपाने आहे तसं मतदानाच्या पेटीच्या रूपाने आपण सगळ्यांनी करावं, एवढंच बोलताना थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विकासरत्न उमेदवाराचा हात धरून प्रचाराची तुतारी फुंकून विजयाची मशाल पेटवण्याचा संकल्प आपल्या सर्वांना करायचा आहे. यानंतर आदरणीय माजी गृहराज्यमंत्री तथा माजी आमदार सन्माननीय सखारामजी म्हेत्रे साहेब यांना विनंती करते, आपण या ठिकाणी आपले विचार व्यक्त करावे.
महाविकास आघाडीचे एकमेव उमेदवार आदरणीय आमदार प्रणिती शिंदे यांच्या आजच्या या नॉमिनेशनसाठी आवर्जून उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे लाडके नेते, देशाचे माजी गृहमंत्री आदरणीय सुशीलकुमारजी शिंदे साहेब, या व्यासपीठावर उपस्थित असलेले काँग्रेस, ओरिजिनल राष्ट्रवादी, ओरिजिनल शिवसेना, भारतीय कम्युनिस्ट पार्टी, आप पार्टी व इतर सर्व मित्र पक्ष, या पक्षाचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, त्यांचे सर्व अध्यक्ष, मोठ्या संख्येने उपस्थित असलेले महाविकास आघाडीचे सर्व पक्षाचे मतदार बंधू भगिनी, आज आपण इथं ताईंचा फॉर्म भरायला आता जाणार आहोत. हे जे जल्लोष आहे, उत्साह आहे, हे उत्साह आणि जल्लोष 7 मेच्या 5 वाजेपर्यंत असणं अत्यंत आवश्यक आहे. हे जर जोश घेऊन आपण निघालो तर निश्चितपणे आपल्याला यश काही अवघड नाहीये. तरी पण रात वैऱ्याची आहे, डोळ्यात तेल मारून आपल्याला काम करावं लागणार आहे. मी आपल्या सर्वांना एकच विनंती करतो, जास्त आपला वेळ घेत नाही. हे येणारे 15 दिवस फार महत्वाचे आहे. या देशात लोकशाही पाहिजे का हुकुमशाही पाहिजे या संबंधीचा निर्णय आता या निवडणुकीमध्ये होणार आहे. म्हणून एवढं जगातलं सर्वात मोठं लोकशाही राष्ट्र म्हणून ज्या भारताची गणना होते त्या भारतामध्ये लोकशाही जिवंत ठेवणं अत्यंत आवश्यक आहे.
आणि भगिनींनो, आज आपल्याला या देशाची लोकशाही आणि देशाची संहिता हे त्याचं रक्षण करायचं आहे आणि हे लोकशाहीची परंपरा सातत्यानं तेवत ठेवण्यासाठी आपण ह्या हुकुमशहाला या देशातून आपण हद्दपार करण्याची प्रतिज्ञा करूया आणि हा देश सर्व धर्म समभाव या भावनेतून जात पात भाषेच्या पलीकडे जाऊन माणुसकीच्या नावावर आपण हा देश चालवण्यासाठी महात्मा गांधी आणि काँग्रेसची नीती अवलंबूया. हाच उत्साह, हाच जोश आणि आपण 7 तारखेला दाखवूया एवढेच विनंती करतो आणि आपली रजा घेतो. दोन घोषणा देतो. महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा, प्रणिती ताई तुम आगे बढ़ो, प्रणिती ताई तुम आगे बढ़ो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मनपूर्वक धन्यवाद. निवडणूक प्रचार प्रमुख तथा माजी आमदार प्रकाश मोरे साहेब यांचा मनपूर्वक आभार मानतो. यानंतर
यानंतर राष्ट्रवादीचे प्रमोददादा गायकवाड यांना मी विनंती करतो की त्यांनी आपल्या या ठिकाणी विचार व्यक्त करावे. प्रमोददादा गायकवाड.
क्रांतिकारी सर्व महापुरुषांना अभिवादन करून आज INDIA आघाडीचे अधिकृत उमेदवार आदरणीय शिंदेताई यांच्या नॉमिनेशन फॉर्म भरण्यासाठी या सोलापूर शहरातील जिल्ह्यातील सर्व कार्यकर्त्यांनी उपस्थित असलेले बंधू आणि भगिनींनो, तसेच विचार मंचावर उपस्थित असलेले सर्वच मान्यवर, आज खरे संविधान हे भारताच्या घटना हे बीजेपी सरकार, कमळाबाई सरकार हे तुमच्या आमच्या भारतीय संविधान बदलण्याचं काम करीत आहे. आज जर बघितलं तर ठोकेदार सरकार आहे. नवीन जर बघितलं गेल्या 10 वर्षामध्ये या भाजप सरकारचे 2 खासदार येऊन गेले, एक शरद बनसोडे आणि दुसरे जय सिद्धेश्वर महाराज. यांचा जर इतिहास जर बघितला, जय सिद्धेश्वर महाराज हे जातीने लिंगायत होते, पण अनुसूचित जाती जमातीवर अन्याय करतायत म्हणून खोट्या जातीचा दाखला करून त्याने 5 वर्षे भोगले. आणि दुसरा जो शरद बनसोडे होता, या सोलापूरचा विकास होईल असं आपल्याला अपेक्षित होतं, पण शरद बनसोडे साहेब यांनी काम न करता त्यांनी येऊन जाऊन ही मालिका ती यावी पिक्चरमध्ये नाटकाचं काम करून देव करून या सोलापूरचा फार मोठं काम केलेलं आहे.
म्हणून येत्या 7 तारखेला आपले जे अधिकृत उमेदवार आहेत प्रणितीताई शिंदे यांना 7 तारखेला हाताच्या चिन्हावर बटन दाबून त्यांना प्रचंड मताने निवडून द्यावं मी आपल्या सर्वांना दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत.
कम्युनिस्ट पार्टी सोलापूर सन्माननीय माजी आमदार आडे मास्तर साहेब यांचा मी या ठिकाणी मनापासून स्वागत करतोय. जरा जागा सोडा, जरा प्लीज जरा जागा सोडा, प्लीज जरा जागा सोडा, गर्दी करू नका कृपया.
यानंतर भगीरथजी बारसे साहेब, आपल्याला विनंती आहे या ठिकाणी आपला आदरणीय भगीरथजी बारसे साहेब यांचा या ठिकाणी विचार या ठिकाणी व्यक्त होतील.
पंढरपूरच्या भगीरथदादा भालके यांना मी विनंती करतो, त्यांनी आपल्या या ठिकाणी विचार व्यक्त करावा. भगीरथ दादा.
सोलापूर लोकसभेच्या तुमच्या आमच्या मनातल्या खासदार आणि उद्याच्या 4 जूनला या मतदारसंघाच्या खासदार आदरणीय प्रणितीताईंच्या नॉमिनेशन अर्ज प्रक्रियेच्या दिवशी उपस्थित मंचावर आदरणीय शिंदे साहेब, आदरणीय माने साहेब, म्हेत्रे साहेब, महाविकास आघाडीतील घटक पक्षाचे सर्व सन्माननीय नेते मंडळी, उपस्थित महाविकास आघाडीतले सर्व जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून आलेले सर्व पदाधिकारी, मी मनापासून अंतकरणापासून या सोलापूर लोकसभेच्या जनमानसांच्या सर्वसामान्यांच्या मनातल्या खासदार आदरणीय ताईंना मी सर्वप्रथम मनापासून अंतकरणापासून शुभेच्छा व्यक्त करतो. आणि या मतदारसंघातल्या पलीकडचा शेवटचा टोक असणाऱ्या पंढरपूर आणि मंगळवेढा या मतदारसंघानं 2009, 2014, 2019 ला माझ्या वडिलांच्या नेतृत्वाखाली त्या मतदारसंघाने आदरणीय शिंदे साहेबांना मताधिक्य देण्याची भूमिका बजावली. तीच पद्धत, तीच परंपरा खांद्यावरती घेऊन उद्याच्या लोकसभेला पंढरपूर मंगळवेढ्यातून मताधिक्य देण्याची जबाबदारी तिथल्या तमाम वडीलधारी मायबाप जनता आणि सर्वसामान्य नागरिकांच्या इच्छेखातीर त्या ठिकाणी आम्ही घेतलेली आहे. आणि म्हणून ती जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडण्यासाठी आपण जे आज इथं उपस्थित आहात ती सर्वांनी जबाबदारी पार पाडून आदरणीय ताईंना 4 जूनला आपल्या या सोलापूर लोकसभेचं त्या ठिकाणी प्रतिनिधित्व करून गेल्या 10 वर्षाचा बॅकलॉग किंवा जो 10 वर्षातला सोलापूर जिल्हा पाठीमागे ढकलण्याचं पाप ज्या लोकांनी केलं ती लोक त्या ठिकाणी खड्यासारखं बाजूला सारून आपल्या जनमनातल्या त्या ठिकाणी जनाधार असणाऱ्या लोकांना ताईंना, आदरणीय ताईंना संधी द्या, एवढीच या निमित्तानं विनंती करतो. आणि पंढरपूर मंगळवेढ्याची जबाबदारी ज्या पद्धतीनं अगोदर 3 निवडणुकीला मताधिक्य देण्याची भूमिका पार पाडली ती जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडतो, एवढंच अभिवचन या निमित्तानं देतो आणि मी माझं त्या ठिकाणी मनोगत थांबवतो.
सोलापूरचा बुलंद आवाज, कम्युनिस्ट पक्षाचे अध्यक्ष माजी आमदार नरसाई आडम मास्तर साहेबांना मी विनंती करतो या ठिकाणी आपले विचार व्यक्त करावे.
देशाचे नेते माजी गृहमंत्री नामदार सुशीलकुमार शिंदे, महाविकास आघाडीचा उमेदवार आमदार प्रणिती शिंदे, महाविकास आघाडीचे सर्व नेते मंडळी, या ठिकाणी
हलगी वादनाला बंद करा, भाषण करा, वादनाला बंद करा.
30,000 घरे आम्ही दिलं आणि झक मारला. 14 माणूस वनवास पत्करला. सोलापूरला, पुण्याला, मुंबईला, दिल्लीला हजारो लोकांना घेऊन गेलो. तुमचे घरचे पैसे घेऊ लागला का? अरे आजपर्यंत कोणाची हिंमत झाली नाही. 19 तारखेला आले होते मोदी साहेब. मोदी साहेबांना सांगितलं,
किती ओरडायला आवाज येतोय.
हे गरीब माणसं 7-8 हजार रुपये सुद्धा कमवू शकत नाही. त्यांना 20 वर्ष महिन्याला 2100 रुपयाप्रमाणे 6 लाख रुपये कर्जफेड करण्याकरता आमच्यावर बंधन आणलं. मी त्यावेळेला मोदी साहेबाला म्हणलं, अजय माकन पुढे 31 मे 2013ला ही स्कीम श्रीमती सोनिया गांधीच्या सांगण्यावरनं मंजूर झालेली.
आणि त्यावेळेला 4.5 लाख रुपये सबसिडी होती. मोदी साहेब, तुम्ही 2 लाख कमी केला आणि तुम्हाला मत द्यायचं. मत नाही, पायातले काढून देते, लक्षात ठेवा तुम्ही. सोलापूर शहर विडी आणि यंत्रमाग उद्योगावर अवलंबून आहे. मोदी साहेब पंतप्रधान झाल्याबरोबर विडी उद्योगावर बंधन आणायला सुरू केलेलं आहे. मला सांगा, पूर्वी 1000 विडीवर शिंदे साहेब गृहमंत्री असताना 1000 विडीला 16 रुपये टॅक्स लागला. आता साहेबांनी जीएसटी आणला,
दादा तो इकडे कशाला यायला?
1000 विडीला 183 रुपये जीएसटी लागतात. आणि इतकंच नाही, हजाराच्या पाठीमाग 1 रुपये 5 पैसे एक्साईज झाला. म्हणून आज आमचं आद्य कर्तव्य आहे, सोलापुरातील 50,000 विडी महिला, देशातले 1 कोटी विडी महिला यांचं रोजगार धोक्यात आहे. म्हणून आम्ही घराघरापर्यंत आमच्या कार्यकर्त्याला सोडलेला. एक 3-4 दिवसानंतर मी मैदानात असं येईल, अरे या पंतप्रधान मोदीशी सुद्धा भिडायला आडम मास्तर तयार आहे. तुम्ही काय सांगितलं शेतकऱ्याला? सबका साथ सबका विकास. शेतकरी टाळ्या मार. सांगितलं मी शेतकऱ्याला हमी भाव देतो. शेतकरी कधी दुष्काळात मरतो, ओल्या दुष्काळात मरतो. त्याला सांगितलं 2014च्या जाहीरनाम्यामध्ये मी हमी भाव देणार. मोदी साहेब 10 वर्ष झालं तुमचा हमी भाव कुठं गेला? कोणाला कर्जमाफी केली मोदी साहेबांनी? अदानी अंबानी.
अदानी अंबानी कोणाचा बाप लक्षात ठेवा. किती केलं? 17,40,000. शेतकऱ्याला 1 रुपया कर्ज माफ केलं का? किती आहे शेतकऱ्यांचं कर्ज? 18 लाख कोटी आहे. तुम्हाला अगोदर मी मी प्रवेश केल्याबरोबर शेतकऱ्याची कर्जमाफी, शेतकऱ्याची कर्जमाफी आणि शेतकऱ्याच्या हमी भावाकरता अरे यांनी विमा चालू केला 40,000 कोटी विमा कमी निवडणूक. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची घटना वाचवण्याकरता आहे. म्हणून तुम्हा तमाम लोकांना माझे हात जोडून विनंती आहे, शिंदे साहेबांना सुद्धा इतकं मत मिळालं नाही तेवढं मत प्रणिती शिंदेला देऊन तुम्ही दिल्लीला पाठवा.
आज ही माझ्या एकटीची निवडणूक नाही आहे, ही आपल्या सगळ्यांची लढाई आहे. मी युद्धावर चालले, तुमचा आशीर्वाद घेऊन या युद्धावर चालले. तुम्ही 15 वर्ष मला सांभाळलं, तुम्ही 15 वर्ष मला आशीर्वाद दिला, तुम्ही मला विश्वास दिला की लोकशाही अजून जिवंत आहे. तुम्ही मला विश्वास दिला, तुम्ही मला विश्वास दिला की काम करणाऱ्या लोकांचं अजून अस्तित्व आहे. आणि आज आपण दाखवून द्यायला पाहिजे की आपण सगळे एकत्रित लोकशाही वाचवण्यासाठी आलोय, आपण सगळे एकत्रित संविधान वाचवण्यासाठी आलोय. जर एकही मत भाजपला गेलं तर आपण समजायला पाहिजे की ते मत संविधानाच्या विरोधातलं मत आहे. तर आपण समजायला पाहिजे की ते मत आरक्षणाच्या विरोधातलं मत आहे. जर एकही मत भाजपला गेलं तर आपण समजायला पाहिजे की ते मत माझ्या शेतकरी मायबापाच्या विरोधातलं मत आहे. ज्यांच्या जीवावर, माझ्या शेतकरी बांधवांच्या जीवावर या भाजपने मतदान घेतला, त्या शेतकऱ्याचा अंत हा भाजप बीजेपी पक्ष बघत आहे. ह्याचा मी जाहीरपणे निषेध करते. मागच्या 10 वर्षात विश्वासाने आमच्या सोलापूरकरच्या वापर करून तुम्ही मतदान घेतलं आणि सत्तेची फक्त मजा घेतली. पण आज जेव्हा लोकांना गरज आहे, तुम्ही त्या लोकांकडे तुमची पाठ फिरवली. आज अजूनही त्यांच्या उमेदवारांसोबत मागचे 2 खासदार फिरत नाही आहेत. का तुम्हाला लाज वाटते का त्यांना घेऊन फिरायला? माझे माझे वडील माझ्या खांद्याला खांदा लावून रात्रंदिवस फिरत आहेत या सोलापूरच्या जनतेसाठी. मी तुम्हाला विनंती करते की ही लढाई आपल्या सगळ्यांची लढाई आहे. आज महाविकास आघाडीचा प्रत्येक घटक, शिवसेना बाळासाहेब ठाकरे, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, राष्ट्रवादी शरद पवार साहेबांचा गट, आदरणीय Arab Marxist Communist Party of India, Aam Aadmi Party, Samajwadi Party, सगळे आपल्या सोबत आहेत केवळ लोकशाहीसाठी. ही लढाई आपल्या सगळ्यांची लढाई आहे. आपल्या सगळ्यांचा एकच शत्रू आहे, बीजेपी. ह्यांना आता त्यांची जागा दाखवून दिली पाहिजे. आपल्या सोलापूरचा नुकसान झालं यांच्या हातात सत्ता घेऊन, आता बदला घेण्याची वेळ आहे. पुन्हा एकदा सोलापूरला विकासाच्या वाटेवर आणि प्रगतीच्या पथावर आणण्याची गरज आहे. तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद द्या. मी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत तुमच्या सेवेसाठी या ठिकाणी हजर आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाविकास आघाडीच्या सर्वांना विनंती करतो की आपण फॉर्म भरायला निघायचा आहे. ही जी गर्दी आहे ते गर्दी बघून समोरच्याची धडकी भरल्याशिवाय राहणार.